आमची जी माहिती आहे, काही कर्मचारी बसलेत वरती, त्यांना हे ही जी लागला हा प्रश्न तर त्यांना त्यांना माहिती आहे. वस्तुस्थिती अशी आहे, आपण सांगताय त्याप्रमाणे चाळीस वर्षापेक्षाच्या जास्त लोकांना ह्या चाचण्या सगळ्या ज्या करतील त्याचा पूर्णतः खर्च सरकार घेईल. हो, तीन हजार रुपयापर्यंत, बरोबर आहे, तीन हजार रुपयापर्यंत. परंतु मा माहिती अशी आहे जी कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे की अशा प्रकारे अनेक जे कर्मचारी गेले त्यांना गुरुकृपा हॉस्पिटलच सांगितलं गेलं अनेक, आणि त्यांना हे सांगण्या, जर आपण म्हणतोय की तीन हजार तुम्ही चाचण्या करा आणि तीन हजार सरकार वळते करेल, असा जो काही आपली योजना आहे ती खूप चांगली आहे, आम्ही त्याचं स्वागत केलं. परंतु आपल्या माहितीकरता या गुरुकृपा हॉस्पिटलमधूनच त्या सगळ्या चाचण्या करून आणा अशा पद्धतीची सक्ती अनेक कर्मचाऱ्यांना केली जाते आजही आजही आणि तरच तुम्हाला हे तीन हजार दिले जातील अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. आता आपण म्हणाल की तुम्ही काहीतरी आरोप करता तर आपण तसं समजा पाहिजे तर, परंतु याच्या मुळाशी जा. त्याचं कारण मुळात असं आहे की आपण सगळं काय असं याच्यामध्ये उभं केलंय आणि ते त्याचा लाभच घेऊ शकले नसले तर त्याचा काय उपयोग होणार. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण अतिशय चांगली योजना जी त्यांना मदतीसाठी जी आहे याच्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने ही चांगली योजना त्याच्यावर स्पष्टपणे आपल्या आपल्या अधिकाऱ्यांना आदेश द्या, कुठूनही करा.
प्रश्न प्रश्न विचारा.
एखादा कोल्हापूरचा माणूस तिथे ठाण्याला येऊन गुरुकृपामध्ये कसं काय करेल, त्याला यायलाच दोन हजार लागतील.
प्रश्न प्रश्न विचारा तुम्ही.
आणि म्हणून त्या ज्या ठिकाणी ते आहेत, ज्या डेपोमध्ये ते आहेत, जिथे राहतात तिथल्या कुठल्याही हॉस्पिटलचं सर्टिफिकेट त्या ह्या केलेल्या त्या चाचण्या केलेल्या त्या ते ग्राह्य धरलं जाईल आणि त्यांना ते पैसे वळते करून देण्यात येतील का?
सभापती महोदय, सन्माननीय सद ते तुम्ही आपापसात ठरवून घ्या ना, काय काय करायचं. सिनियर कोण आहे?
प्रश्न पॉइंटेड जरी विचारला नसला तरी मंत्री महोदयांनी पॉइंटेड उत्तर दिलं तरी चालेल.
सन्माननीय सभा सभापती महोदय, भाई जगताप साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की एस टी कर्मचाऱ्यांविषयी सभागृहातील काही सदस्यांना जरी सहानुभूती नसेल तरी आपल्याला जी सहानुभूती आहे त्याबद्दल मी खरोखर तुमचं मनापासून कौतुक करतो. काही सदस्यांना, अहो काही काही सदस्यांना मी म्हणालो, काही सदस्यांना मी म्हणालो, मी कोणाचं, अहो सचिन भाऊ मी कोणाचं नाव घेतलेलं नाही, अहो काही मी कोणाचं नाव घेतलं नाही.
अहो आम्ही नाव घेतलेलं नाही, आम्ही नाव घेतलेलं नाही.
पॉइंटेड उत्तर द्या मंत्री महोदय.
सभापती महोदय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने ही योजना आपण फक्त एस टी कर्मचाऱ्यांसाठी चालू केली. शासकीय कर्मचाऱ्यांना पाच हजार रुपये शासन देत असेल तरी एस टी कर्मचाऱ्यांना तीन कोटी रुपये तोटा होत असताना देखील आम्ही ही योजना फक्त आमच्या एस टी कर्मचाऱ्यांसाठी चालू केली. त्याबद्दल आमचं भाई जगताप यांनी कौतुक केलं, त्याबद्दल मी खरोखर मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. पण सभापती महोदय, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. काही ठिकाणी काही कामगारांना, काही कर्मचाऱ्यांना कुठल्या तरी ज्या लॅब वगैरे असतात त्या लॅबमध्ये चांगली सवलत दिली जाते. शेवटी फक्त अकरा चाचण्यांचे तीन हजार रुपये द्यायचे आहेत. आणि या गुरुकृपा जी संस्था आहे त्या संस्थेला दोन कोटी त्रेसष्ट लाख रुपयाचं फक्त बिल त्यांचं झालेलं आहे. एकूण रक्कम आमच्याकडे नाही नाही पंधरा कोटीपैकी दोन कोटी त्रेसष्ट लाख आणि त्यापैकी इतर राज्यातील वेगवेगळ्या संस्थांकडनं आमच्या एस टी कर्मचाऱ्यांनी तपासणी केलेली आहे. त्यामुळे असं काही नाही की ह्या संस्थेकडनं तुम्ही तपासणी करा, त्या संस्थेकडनं तपासणी करा. त्यामुळे इतर अकरा चाचण्या असताना भाई आपल्यालाही कल्पना आहे की अकरा चाचण्या तीन हजार रुपयामध्ये होणं तसं फार म्हणजे फार अनपेक्षित आहे. काही ठिकाणी तर कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या खिशातून पैसे देऊन उर्वरित बिल हे दिलेलं आहे, आपण फक्त तीन हजार त्यांना देतो. त्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गैरव्यवहार झालेला नाही आणि तशा प्रकारची काही तक्रार जर आपल्याकडे आली असेल तर निश्चितपणे त्यावर कारवाई केली जाईल.
त्यांचा प्रश्न असा आहे की त्यां प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, माझा मंत्री महोदयांच्या उत्तरावर आक्षेप आहे, कारण भाई जसे पोलीसचा मुलगा आहे तसा मी एस टी कंडक्टरचा मुलगा आहे आणि सभागृहातल्या कोणाला सहानुभूती नाही तर माझ्यावर हा अन्याय करणारी गोष्ट आहे, कारण माझे वडील एस टी कंडक्टर होते.
बरोबर आहे, बरोबर. लास्ट लास्ट पॉइंटेड प्रश्न विचारा, स्पेसिफिक
माझं एवढंच म्हणणं आहे की एस टी कर्मचाऱ्यांची मानसिकता काय असते मला जवळून माहीत आहे, कारण माझे वडील कंडक्टर असल्यामुळे ड्रायव्हर कंडक्टर आमच्याकडे गावात यायचे झोपायला घरी, त्यांच्या एस टीत एकतर टपावर झोपायचेत किंवा कोणाच्या घरी. त्यांचा आरोग्याची अत्यंत दुरावस्था असते. आता एस ट्या चांगल्या आहेत ना, तर एस टीचं जे ड्रायव्हरचं चेंबर असतं त्यात हीट एवढी असते की हीटरची आवश्यकता नाही.
प्रश्न विचारा.
यांच्या संवेदना समजून घ्या जरा सभापती महोदय. तर याच्यामध्ये प्रश्न तसा पाहिला तर स्पेसिफिक आहे, त्या हॉस्पिटलमध्ये जात नाही, प्रश्न संपलाय. परंतु या ठिकाणी जी आरोग्याचे तुम्ही ही योजना आहे, तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एस टी कर्मचारी असतात, त्याच्यामुळे असे काही तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मोठी स्पेसिफाईड हॉस्पिटल आहेत का की आपण तकलादू छोटे छोटे उपचार करणार आहोत, तर अशा प्रकारची व्यवस्था तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर हॉस्पिटल आयडेंटिफाय करून आहेत का, नसेल तर तशा प्रकारची काही उपाययोजना करणार का?
सभापती महोदय, निश्चितपणे सन्माननीय सदस्य श्री प्रवीण दरेकर यांच्या मताशी मी सहमत आहे आणि मलाही कल्पना आहे की त्यांचे वडील कंडक्टर म्हणून काम करत होते, कारण एका कंडक्टरचा मुलगा एवढ्या मोठ्या पदावर ह्या ठिकाणी आला, त्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन आणि कौतुक करतो. परंतु मी जे बोललो काही सदस्यांना असा मी त्या ठिकाणी वाक्यप्रयोग केला होता, त्यामुळे तो तुम्हाला लागू होत नाही असं मला वाटतं. परंतु एक गोष्ट मात्र शंभर टक्के की प्रत्येक कर्मचाऱ्याला न्याय मिळण्यासाठी आणि त्यांना योग्य तो योग्य ते उपचार मिळण्यासाठी विभागवार होणाऱ्या निविदा प्रक्रिया ह्या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी निश्चितपणे चांगली चाचणी त्यांची होण्याकरता उपाययोजना ही महामंडळाच्या माध्यमातून केली जाईल.
शेवट.